श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊन आमदार प्रणिती शिंदे यांनी अक्कलकोट तालुक्यातील विविध गावांमध्ये प्रचार दौरा केला आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघ काँग्रेस इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांनी अक्कलकोट स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन गावभेट दौरा सुरू केला. अन्यायी सरकारला तडीपार करण्यासाठी प्रणिती शिंदे यांना अक्कलकोट तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्याची ग्वाही यावेळी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी दिली आहे. तर स्वामी समर्थांच्या आशीर्वादानं आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी लोकसभेच्या निवडणुकीत विजयी करा असं आवाहन यावेळी प्रणिती शिंदे यांनी केलं.
एकच वाली आहे, अदानी आणि अंबानी. आणि मी काय सत्तेसाठी किंवा टक्केवारीसाठी राजकारणात येत नाही. मी ना ठेकेदार आहे ना काय कंपनीची मालक, आणि म्हणून मी निस्वार्थपणे काम करीन एवढं या ठिकाणी सांगते. आणि कृपया करून हात जोडून विनंती करते की स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नका. आम्ही तुमच्या सोबत आहोत. येणाऱ्या सात तारखेला तुम्ही आम्हाला साथ द्या. ही लढाई माझ्या एकटीची नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे आणि आपल्या सगळ्यांना लढायची आहे.
यावेळी त्यांच्यासोबत माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे, युवा नेत्या शीतलाताई म्हेत्रे, प्रथमेश म्हेत्रे, मनोज एलगुलवार यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.